करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
साहेब, कोल्हापुरात आज विरोधी पक्षाकडून दिग्गज नेते येत आहेत. विश्वजित कदम, काय सांगा प्रचारासाठी?
माझ्याकडं कोल्हापुरातच मूळचे दिग्गज नेते आहेत, तर त्याच्यापेक्षा मोठे नेते कोण येणार आहेत मला काय माहिती नाही.
आता विरोधी पक्षाकडून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांविषयी भावनिक आवाहन करण्यात येत आहे त्यांच्या कार्याविषयी.
भावनिक आवाहन करून बोलणारी कोल्हापूरची जनता नाही. कोल्हापूरची जनता विकासाला मत देणार आहे, त्यामुळे यावेळीसुद्धा विकासाला मत देईल.
आता तुम्ही ठिकठिकाणी फिरताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
उत्तम प्रतिसाद आहे आणि हा वाढता प्रतिसाद आहे. फॉर्म भरायला जी गर्दी होती त्याच पद्धतीनं आता प्रत्येक प्रभागामध्ये सुद्धा मोठ्या ताकदीनं लोकं येत आहेत आणि हा फार मोठा उच्चांकी मतदान होईल असं मला वाटतं.